どうな,なるだろう काय सांगाल तुम्ही आज आम्ही इथं बेश्रमाची झाडे लावून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे कारण हे प्रशासन बेश्रम झालेलं आहे आपण शहरामध्ये परिस्थिती बघत आहोत कि प्रत्येक विभागामध्ये पाणी साचत आहे आणि हा तर प्रमुख रस्ता आहे हा धारासुमर्धिनी कमानीच्या समोरचा जो रस्ता आहे प्रमुख रस्ता आहे हजारो गाड्या दररोज इथून ये जा करत आहेत आणि इथं पाऊस जर मोठ्या प्रमाणात पडला तर ही तलावाची परिस्थिती निर्माण होते आणि हा जो खड्डा आहे हा कोणालाही दिसत नाही आणि दररोज पाच ते सहा वाहने यामध्ये दररोज पडून अपघात होत आहेत मार लागत आहेत हा प्रशासन जबाबदार आहे आणि काल एक अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झाली होती की पाणी साचल्यामुळे त्या रिक्षावाल्याला हा खड्डा दिसला नाही आणि रिक्षामध्ये डायलिसिसचा पेशंट होता तो काल पडता पडता वाचलेला आहे आणि मागील दोन वर्षापासून पीडब्ल्यू डी असो किंवा संबंधित विभाग असो ही ही या खड्ड्याकडे सर्रास दुर्लक्ष करताना दिसत आहेत नेमकं का कारण आम्हाला माहित नाही कशामुळे दुर्लक्ष करत असतील परंतु हे प्रशासन आहे त्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आम्ही आज बेशर्माची ता, झाडे आज त्यांना लावून असा संदेश दिलेला आहे की तुम्ही ही प्रशासन जे आहे संबंधित प्रशासन बेशर्म झालेलं आहे त्यांना कोणाचं काही देणं घेणं झालेलं नाही मस्त ऐतीखोरी त्या प्रशासनामध्ये झालेली आहे भ्रष्टाचार अत्यंत प्रचार प्रचारामध्ये झालेला आहे पुढील भूमिका अशी आहे की दोन ते तीन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो त्यांना अल्टीमेटन दोन ते तीन तीन दिवसांमध्ये ह्या खड्ड्याचं काही नियोजन झालेलं नाही तर तीन दिवसानंतर ईदच्या जवळपास आम्ही हा रस्ता हा मुख्य जो शहराचा रस्ता आहे आम्ही सामान्य प्रशासन आणि स्थानिक नागरिक मिळून हा रस्ता आम्ही बंद करू काय सांगाल कधीपासून खड्डा पडला काय घडणार हा खड्डा मागच्या दोन वर्षापूर्वी खड्डा असंच आहे मागच्या वेळेस आम्ही याचं झाड लावायचं आंदोलन केलं होतं तात्पुरतं मलमपट्टी केली तरी खड्डा पुजून गेले नंतर हा असा खड्डा आहे ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याला फोन केला आम्ही तरी ते सांगतात त्या गुत्तीदाराला आम्ही सांगितलंय पण ते गुत्तीदार काय काम करून गेलाय आता हे नेमकं गुत्तीदाराला बोलायचं का बँकशीला बोलायचं तेच आम्हाला माहीत नाही मी तर रोज कमीत कमी नऊ ते दहा गाड्या खड्ड्याला अडकून पैसे दिस लोक काय म्हणत आमची मागणी लवकरात लवकर हा खड्डा बुजून घ्यावा खड्डा जर नाही बुजवला तर नंतर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू काय सांगा खड्डा पडला काय घडला दीड वर्ष झालं बघा सर खड्डा हां आणि एक दहा बारा जण पडलेले आहेत कुणाचा हात पोरलाय कुणाचा पाय मोरलाय एक ह्याच्या मा, आधी एक म्हातारी व एक्सपाय झालेली आहे त्याच खड्ड्यामुळे झालेले आहे नगरपालिका सांगितलं ह्याच्या तहसील कार्यामध्ये अर्ज दिला पण कोणी ह्याच्यावर लक्ष देण्याचं काय सहमत नाही रोज एक दोन चार पाच असं पाऊस पडला की खड्डा दिसत नाही माणसाला आणि कोण ना कोण खड्ड्यात जाते कोणाचा हात पाय पोरत आहे कोण दंगड झाले